नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तलाठी मेगा भरतीबद्दलचा मोठा अपडेट इथे सहा तारखेला आलेला होता. ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाममध्ये काही क्वेश्चन्सबद्दल अपील केलेलं होतं त्या क्वेश्चन्सचे अपडेट्स इथे आलेले आहेत. त्याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग यांच्यातर्फे एक प्रसिद्धीपत्र इथे डिक्लेअर करण्यात आलेलं होतं सहा बारा दोन हजार तेवीस या तारखेला. यात विषय होता महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन दोन हजार बावीसबाबत तलाठी भरती परीक्षा उत्तर तालिकेसंबंधी प्राप्त आक्षेपांबाबत. ज्या विद्यार्थ्यांनी काही क्वेश्चनबद्दल आक्षेप घेतले होते त्याबद्दलची डिटेल्स या प्रसिद्धीपत्रकात आहे. तलाठी भरती दोन हजार तेवीस परीक्षा दिनांक सतरा आठ दोन हजार तेवीस ते चौदा नऊ दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये तीन सत्रात टी सी एस कंपनीमार्फत राबवण्यात आली होती. उमेदवारांना प्रश्न उत्तर सूचीसंबंधी काही आक्षेप हरकती असल्यास ते नोंदवण्याकरिता अठ्ठावीस नऊ दोन हजार तेवीस ते आठ दहा दोन हजार तेवीसपर्यंत मुदत देण्यात आली होती. त्या अनुषंगाने आक्षेप हरकतींचा बाब बाबतची माहिती टी सी एस कंपनीकडून प्राप्त झालेली आहे. एकूण दोन हजार आठशे एकतीस प्रश्नांसाठी सोळा हजार दोनशे पाच आक्षेप उमेदवारांनी नोंदवण्यात आलेले आहेत. सदर आक्षेपांपैकी एकूण वैध एकशे सेहेचाळीस प्रश्नांसाठी घेतलेले नऊ हजार झिरो बहात्तर आक्षेप टी सी एस कंपनीकडून वैध ठरविण्यात आलेले आहेत. सदर आक्षेपांबाबत केलेल्या कार्यवाहीची माहिती खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित माहिती देण्यात येत आहे. कृपया उमेदवारांनी याची नोंद घ्यावी. तर कोणी या अगोदर तुम्ही स्कोर हा तुमचा काढलेला असेल तर ह्या आक्षेपांनंतर तुमचा स्कोर कमी किंवा जास्त होऊ शकतो. तर परत तुम्ही तुमच्या लॉग इनमधनं जाऊन स्कोर हा चेक करू शकता तुमचा आन्सर कीचा, कारण अपडेटेड स्कोर यांनी इथे अपलोड केलेला आहे. तर ऑब्जेक्शन रिड्रेसल समरी तलाठी रिक्रुटमेंट दोन हजार तेवीस, तर इथे डेट आहे की कुठल्या डेटला ती एक्झाम घेण्यात आली होती, कुठल्या शिफ्टमध्ये घेण्यात आली होती, त्या शिफ्टमधील क्वेश्चन I D हा काय होता आणि त्यावर ॲक्शन काय घेण्यात आलेली आहे. तर अवॉर्डेड फुल मार्क्स, तर सतरा ऑगस्ट शिफ्ट एकमधील त्रेसष्ट झिरो सहा ऐंशी अठ्ठावीस झिरो सहा सात या नंबरचा जो क्वेश्चन होता तर हा क्वेश्चन चुकीचा असेल किंवा त्यावर आक्षेप घेतलेला हा योग्य असेल, त्यामुळे त्या क्वेश्चनला ज्यांनी ज्यांनी अटेंड केला असेल त्यांना फुल मार्क्स त्या क्वेश्चनसाठीचे देण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने अठरा तारखेला सुद्धा शिफ्ट वनमध्ये ज्या जे जे क्वेश्चन्सवर आक्षेप घेण्यात आलेले आहेत त्यांना फुल मार्क्स देण्यात आलेले आहे. एकोणीस तारखेच्या सुद्धा शिफ्टमधील क्वेश्चन्सवर आक्षेपांना फुल मार्क्स देण्यात आलेले आहे. वीस तारखेच्या सुद्धा याच्यात क्वेश्चन्सवर आक्षेपला फुल मार्क्स देण्यात आलेले आहेत. एकवीस तारखेचा क्वेश्चन सिरीजमध्ये आहे, बावीस तारखेचा क्वेश्चन सिरीजमध्ये आहे. त्यानंतर सव्वीस तारखेचा काही शिफ्टमधील क्वेश्चन्सला सुद्धा फुल मार्क्स आन्सर की चेंज त्यांनी इथे केलेली आहे. काही याच्यात आन्सर की चेंज केलेली आहे, काही इथे फुल मार्क्स त्यांनी अवॉर्ड केलेले आहेत. एकतीस तारखेला, एकोणतीस तारखेला, एक सप्टेंबर, तर अशा पद्धतीने पाच सप्टेंबर, सहा सप्टेंबर, आठ सप्टेंबर, दहा सप्टेंबर, तेरा सप्टेंबर, चौदा सप्टेंबर, तर या संपूर्ण इथे ज्या काही क्वेश्चन्सची आन्सर की त्यांनी चेंज केली आहे आणि काही क्वेश्चनला अवॉर्डेड फुल मार्क्स त्यांनी दिलेले आहेत. तर तुमच्या लॉग इनमधनं तुम्ही बघू शकता, तुम्हाला तुमचं रिवाईज मार्क्सचं स्केड्यूल तुम्हाला तिथे कळू शकणार आहे. Objection part objection apart from the above listed are found to be invalid objections. तर या व्यतिरिक्त जे ऑब्जेक्शन्स होते ते इनव्हॅलिड आहेत. जे व्हॅलिड आहेत त्यावर टी सी एसतर्फे ॲक्शन घेण्यात आलेली आहे. एकतर त्यांना फुल मार्क्स देण्यात आलेले आहेत, नाहीतर त्या व्यक्तींना आन्सर की त्यांची चेंज करण्यात आलेली आहे. सो अशाच पद्धतीचे अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलचा लिंक दिलेले आहेत. तिथे तुम्हाला या विषयासंदर्भातील पी डी एफ्स अवेलेबल करून दिल्या जातील. त्याच पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट नक्की करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.